इथे यहाँ से, यहाँ परी तिकडनं ठीक आहे. बेला, तू इकडनं बस. यहाँ से बैठो, यहाँ से बैठो, यहाँ से, ये this side. Bela, तू बसून घे, बस. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 11:15 झालेले आहे. नेहमीसारखं माझं आवरून झालं, देवपूजा झाली, जे सकाळची जी कामं असतात ती सर्व झालेली आहे आणि वातावरण थोडंसं गारच आहे. गेल्या 3-4 दिवसापासून भरपूर पाऊस पडत, अजून पण पाऊस पडतो. रात्री पण खूप पाऊस पडत होता, पण सकाळी थोडा थांबला आहे पाऊस. आणि मी आता किचनमध्ये आले आहे आणि आज आहे फ्रायडे आणि फ्रायडेचा दिवस मला तर सगळ्यांचा आनंदाचा दिवस असतो फ्रायडे आणि सॅटर्डे. संडे असतो ना, तर मग त्या दिवशी असं वाटतं नाही आपल्याला सोमवारी आता म्हणजे सकाळी लवकर उठायचं आहे आणि परिबेलाच्या स्कूलला फक्त 3 दिवसच राहिलेले आहे, तर त्यामुळे त्यांची एवढी एक्साइटमेंट वाढलेली आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं, वस्तू सगळ्या व्यवस्थित त्यांनी काढून ठेवलेल्या आहेत आणि भरपूर जे सामान आहे स्कूलसाठी जे लागतं ते सगळं सगळं काढून, काही जॅकेट्स आहे, ग्लव्स आहे, टोपी आहे, तर ते सगळं मी मशीनला लावलं होतं काल. सगळे त्यांचे जॅकेट्स वगैरे ते सगळं वॉश करून झालेलं आहे. आणि म्हणजे 2-2 महिन्याने, एक एक महिन्याने मुलं खराब करतात जॅकेट, कारण की कंटिन्यू घालणं असतं, तर एक एक महिन्याने, दीड दीड महिन्याने ते पण वॉश करावं लागतं. पण आता मागच्या वेळेस घातलं होतं ते वॉश करून ठेवले होते. परत आम्ही ट्रॅव्हल करत होतो ना, तर त्यावेळेस आहे ना परत ते जॅकेट्स वगैरे घालणं झालं होतं. मग आता परत वॉश करून ते ठेवले. ते कामं तर चालूच असतात. आणि मी मटकी भिजवली होती, तुम्हाला दाखवली होती, मूग आणि मटकी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर मग मटकीला छान मोड आलेले आहेत, तर आज मी काळ्या मसाल्याची भाजी करणार आहे मस्त. बघा, तुम्हाला दाखवते. अजून तरी येईल, कारण की काल रात्रीच मी लगेच लावलं ना, तर लगेच काही एवढे मोड नाही आले. मटकीला चांगले बऱ्यापैकी मोड आलेले आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, मटकीला मोड आलेले आहेत बऱ्यापैकी आणि मोड आले ना तेव्हाच भाजी ना ॲक्च्युली चांगली लागते. आणि इथे आहे मूग, मूगला पण आलेले आहे. संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत एकदम मोठे असे मोड येतील. पण आता मला मटकी बनवायची आहे, तर ठीक आहे, एवढे मोडसुद्धा चालतील, काय हरकत नाही. आणि खरं सांगू का तुम्हाला, मला असे ना कडधान्य खूप आवडतं, स्पेशली अशी मटकी, मूग खायला खूप आवडते. भाजी असो किंवा काळ्या मसाल्यातली भाजी असो, मला प्रचंड आवडते. असं वरण भात किंवा कांदा टोमॅटो टाकून ही सुकी भाजी चपाती केली आणि त्या दिवशी मी खूप जास्त खुश असते. पण आज मी विचार केला काळ्या मसाल्यातली ही मटकी बनवूया, म्हणजे आपली मिसळ बनवतो आणि तशीच बनवूया, पण त्याच्यासोबत असणारे चपाती, भात आणि सलाड वगैरे असणारच आहे. तर चला, आता पटकन स्वयंपाकाला सुरुवात करते आणि त्यासोबतच मला परिबेलाला स्विमिंगला सुद्धा घेऊन जायचं आहे दुपारी 3 वाजता. तर मग जेवण झाल्यानंतर मग पटकन त्यांचं जे जेवण आहे ते डायजेस्टसुद्धा झालं पाहिजे, कारण की कंटिन्यू पाण्यात खेळल्यामुळे असं नको व्हायला ते पाणी पोटात जातं आहे, ते पोटातलं सगळं बाहेर पडायला. त्यामुळे मी ट्राय करते ॲटलिस्ट स्विमिंगच्या अगोदर 2 तास तरी, 2 तास अगोदर तरी जेवण झालं पाहिजे आणि ते जेवण डायजेस्ट झालं पाहिजे. तर चला, आता मी हे पटकन करून घेते आणि साईड बाय साईड बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या मी शेअर करते.
12:20 झालेले आहे, स्वयंपाक सुद्धा झालेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मटके मस्त अशी तर्री आली त्याला, खूप दिवसानंतर बनवलेली आहे मी. त्यानंतर इथे आहे भात, इथे आहे चपात्या, इथे आहे लसणी चटणी अशीच ठेवलेली आहे, कालच बनवली. आणि इथे आहे तळणीचे पापड आणि मिसळसोबत तळणीचे पापड मस्त लागतात. आणि फरसाण सुद्धा आहे, पाहुणे खायचे होते, चपात्या केलेल्या आहेत. चला आता आम्ही जेवण करून घेतो. जेवण करून झाल्यानंतर परत आवरायचं, परिबेलाला रेडी करायचं आहे, त्यांची बॅग तयार करायची आहे स्विमिंगची, आणि सगळं दाखवेन मी तसं तुम्हाला. चला, जेवण झालं, तयारी सुद्धा झालेली आहे आणि आता परिबेलाची बॅग सुद्धा रेडी झालेली आहे. दोन बॅग्स आहे दोघींच्या वेगवेगळ्या, तुम्हाला दाखवते. आता बेलाची एक छान अशी पोनी बांधते मी आणि ऑलरेडी रेडी. हळू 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 हळू. तर दोघी इतके एक्सायटेड आहे बघा, दोघींनी त्यांच्या बॅग्स तयार केलेल्या आहे स्विमिंगच्या आणि सामान सुद्धा आहे.
आव
म्हणजे दोघींच्या बॅगमध्ये दोघींना आपापलं सामान ठेवायचं. शावर जेल घेतलं, कोंब घेतला, कोणता कोणता पिंकवाला, वेगवेगळे घेतले.
चार्जर बेलाला घेतला, कोण घेतला, वेगळे वेगळे घेतले आपण, मी माझे घेतले.
कारण की मग काय होतं, वेळ दोघींचे भांडणं होतात, मग एकच घेतलं, मग तू आणायला पाहिजे होतं, ती म्हणते तू आणायला पाहिजे होतं. त्यापेक्षा आहे ना तुमचे वेगवेगळे कोंब घ्या, वेगवेगळे ना शावर जेल घ्या, म्हणजे तिथे ना भांडणं नको. आणि 2 तास असणार आहोत आम्ही तिथे, 3 ते 5. आणि गाडी घेऊनच जाणार आहे मी. आणि माझी फ्रेंड आहे तर तिची सुद्धा मुलगी येणार आहे सोबत. कधी कधी तिला कामं असतात, तिला वेळ मिळत नाही, तर तिच्या मुलींना मी घेऊन जाते स्विमिंगला. कधी मला कामं असतात, मला वेळ नसतो, तेव्हा परिबेलाला ती घेऊन जाते.
मम्मा जाऊ दे, आपण बसने जा.
तर तिची मुलगी येणार आहे आमच्यासोबत आणि कसं गाडीतच जाणार आहे मी, तर मग कसं पटकन आम्हाला जाता सुद्धा येतं. तिला
आज मी
एकम येणार आहे. तर तिचा फोन आला, तिला सकाळी मी फोन केला ॲक्च्युली, का तू येणार आहे का स्विमिंगला? नेहमी आम्ही दोघीच सोबत जातो, माझी मैत्रीण आणि मी स्विमिंगला परिबेलाला घेऊन. ती तिला पण 2 मुली आहे, ती तिच्या 2 मुलींना घेऊन येत असते, मी परिबेलाला घेऊन येत असते. पण आज ती म्हटली की आज मला वेळ नाही आहे, तर तिच्या मुलीला तू सोबत, म्हणजे ती म्हणते माझ्या मुलीला तू सोबत घेऊन जा. आणि नेहमी आम्ही असंच करतो, कधी मला वेळ नसेल तर ती घेऊन जाते, तिला वेळ नसेल तर तिच्या मुलींना मी घेऊन जाते. तर आता आम्ही 2:45 वाजता निघू आणि 5 वाजता येऊन जाणार, 5 वाजता येऊन जाणार. आणि 4 दिवसामध्ये जर परिबेलाची स्कूल चालू होणार आहे, तर त्यानंतर मग मला स्विमिंगला त्यांना घेऊन जाता येणार नाही, कारण की परिबेलाच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहे स्कूलच्या, तर त्या सुरू होणार आहे म्हणून. आणि यावेळेस ना टाइम टेबल पण चेंज झालेला आहे ट्यूजडेचा, मंगळवारचा. तर ते तुम्हाला मी परिबेलाची स्कूल जेव्हा चालू होईल ना तेव्हा मी तुम्हाला सांगणार. पण आता यांचे ना केस वगैरे नीट करते मी. <laughs> चला आवरते आता. आम्ही पोहोचलो, गाडी जस्ट पार्क केली माझ्या मागे. पळू नका, थांबा. हे बघा या कशा पळत आहे बेला इथे. मुयन पळू नका, थांबा. आम्ही आलो आहोत आता स्विमिंगला. हे बघा, ही माझी बॅग, ही बेलाची, परीची, ही माझी फ्रेंड आहे तिची मुलगी. चलो अपस्टेअर स्ट्रेट.
Like 3 minutes, like a handful minutes.
Yeah, or a bucket. Hello, I'm a
चलो.
It tastes kind of like cherry as well.
निघालो आम्ही. चला चला, let's go. आणि परी बेलाची मी सगळ्यांची चांगली झाली स्विमिंग आणि आता आम्ही निघालो आहोत. आणि इथे कॅफेटेरिया आहे, खाली लोक येतात, मस्त कॉफी वगैरे घेतात. चल परी, लवकर.
I love picking that one. Ever since it came out, I would always pick that one.
चलो, चला चलो चलो चलो. इथे यहाँ से, यहाँ परी तिकडनं ठीक आहे. बेला, तू इकडनं बस.
Mommy.
यहाँ से बैठो, यहाँ से बैठो, यहाँ से, ये this side. Bela, तू बसून घे, बस. परी, बघा आजूबाजूला, मग ओपन कर डोअर, लागेल नाही तर. बसली बेला? सीट बेल्ट लावून घ्या, चला. सो निघालो आम्ही. परी, बॅग घे माझी, पुढे ठेव.
Stop it.
कशी झाली स्विमिंग? म्हणजे मी पण होती सोबत, असं काही नाही मी नव्हती, पण विचारते जस्ट मी. घरी आले मी आणि परी बेलाला दिलं थोडंसं खायला. मी चहा ठेवला, चहा घेते. आणि बेलाची स्कूल बॅग पण आणलेली आहे, म्हणजे जस्ट आली ती आता, म्हणजे मनोज घरी होते ना, तर मग ती आली बॅग. आणि परी बेलाने बघितलं तर एकदम खुश झाले. बेला परीकडे ऑलरेडी आहे, फक्त बेलासाठी घ्यायची होती बॅग. तर मग आता ती जस्ट आली. आम्ही गेलो होतो ना स्विमिंगला, तर मग आली होती ती, तर मनोजने घेतली आणि ओपन नाही केलेली आहे. म्हटलं ऑफकोर्स बेलाची बॅग आहे, तर मुलांना कशा अशा ज्या गोष्टी आहे ना ओपन करायला खूप आवडतात. तर मग त्यांना म्हटलं अगोदर खाऊन घ्या आणि मग बॅग ओपन करा. आणि इतकी मजा येते ना स्विमिंगला, म्हणजे लहान मुलं इतकं एन्जॉय करतात, इतकं एन्जॉय करतात. आता मध्ये मध्ये घेऊन जाणं मला पॉसिबल झालंच नाही आणि आजचा दिवस शेवटचा होता त्या, कारण की नंतर मग स्कूल चालू होणार आणि त्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात ज्या मी जेव्हा स्कूल वगैरे चालू असतात ना परिबेलाच्या, त्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज मी लावत असते. तुम्हाला सांगितलं मी अगोदर बॅडमिंटनला मी परीला घेऊन जायचे, पण यावेळेस ना मी विचार करते बॅडमिंटन कंटिन्यू ठेवू का अजून वेगळं काहीतरी मला करता येईल त्या दोघींसाठी. इवन मग भरपूर ॲक्टिव्हिटीज आहे, जसं मी जेव्हा सिलेक्ट करणार तेव्हा मी नक्की तुमच्यासोबत शेअर करणार. ॲक्टिव्हिटीज करणं खूप इम्पॉर्टंट आहे, स्पेशली जेव्हा विंटर असतं ना तर तेव्हा. तर चला आता मी चहा घेते, बॅग ओपन करते आणि त्या दोघींची एक्साइटमेंट दाखवते. आणि मला जायचं आहे आता pedicure करण्यासाठी. 6 वाजताची मी अपॉइंटमेंट घेतलेली आहे, आता 5:30 झालेले आहे आणि खूप दिवस झाले मला वेळच मिळाला नाही. जाऊ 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 म्हटलं पण ते राहूनच जायचं. पण आज कालच मी अपॉइंटमेंट बुक केली आणि आज जाते मी. आणि कधीतरी चांगलं वाटतं मेनिक्युअर pedicure करायला, नेहमीच पॉसिबल होतं असं नाही, कारण की एवढी कामं असतात. पण म्हटलं आता काय जरी झालं ना तरी लवकर जाते मी.
झालं pedicure करून आणि पाऊण तास तरी लागला. आणि स्टेशनजवळच हे पार्लर आहे म्हणून जागा मिळाली ॲक्च्युली गाडी पार्क करायला. नॉर्मली कशी जागाच मिळत नाही, पूर्ण पॅक असतं. चला आता जाते जाते घरी आणि स्वयंपाक ऑलरेडी झालेला आहे म्हणून मग काय एवढं घाई गडबडीमध्ये जायचं नाही, घाई घाई आणि लगेच स्वयंपाक करायला असं नाही आहे. चला निघते आता घरी जायला. आणि थंडी वाजते ॲक्च्युली आता, आणि आता हळूहळू थंडी वाजायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. घरी आले मी, त्यांना सांगितलं अजिबात ओपन करायचं नाही. <laughs> घरी आल्यानंतर ना मी दाखवते ओपन करून. मग काय होतं, त्या दोघींनी ओपन केलं ना मग भांडण होतात, मग तूच ओपन का केलं, मीच ओपन का केलं, असं चालू होऊन जातं. आणि याच्यामध्ये काय आहे,
माझी बॅग.
बेलाची स्कूल बॅग. आणि बेलाचा कोणता कलर फेवरेट आहे?
पिंक.
पिंक कलर फेवरेट आहे बेलाचा. ते बघा.
मोठी बॅग आहे.
बाकीच्या ज्या वस्तू आहे त्या ऑर्डर केलेल्या आहे मी, पण त्या तुम्हाला नंतर दाखवेन मी. अगोदर परी ठेव तिथे ते, अगोदर बेलाची बॅग दाखवते तुम्हाला मी.
माझी बॅग. हे कलरफुल आहे.
हो, कलरफुल. थांबा, तिला पिंक कलर खूप आवडतो आणि परीला पर्पल कलर आवडतो.
पण पिंक आणि ब्लू आवडतो मला.
वा, किती छान बघा, कॅटची आहे.
चेंज पण करू शकतो. हे काय आपण बघायचं का?
घाल.
युनिकॉर्न आहे.
हे बघा, ही ट्रॉलीची बॅग आहे बेलाची. हे बघा अशी.
हे बघ, हे असं पकडून.
आणि तुम्हाला मोस्टली ना मुलांकडे असते ट्रॉलीची, आणि बुक्स पण जास्त असतात, कधी कधी होमवर्क पण देतात, मग एक्स्ट्राच्या बुक्स पण असतात.
मी खूप एक्साइटेड आहे तिथे जायला.
मग ते असं घेऊन येण्यापेक्षा, कारण की परीला पण आम्ही ट्रॉलीची बॅग घेतली होती.
हे बघ, एक बॉक्स पण आहे.
हो हो, दाखवते दाखवते, थांबा थांबा थांबा. आणि म्हणून मग बेलाला यावेळेस ती फर्स्टला जाणार होते म्हणून नवीन बॅग घेतली. परी पण गेली होती ना फर्स्टला, तर तिच्यासाठी पण आम्ही ट्रॉलीची बॅग घेतलेली होती.
मला एक पेन्सिल
आम्ही दोघींना ना सेम कोणत्या पण गोष्टी करायच्या असं सेम करतो ना, कोणाला कोणाला जास्त ना कोणाला कमी, सेम.
इथं पेन्सिल केस आहे.
आता याच्यामध्ये बघा लंच बॉक्सचं पण आहे, एक लंच बॉक्सची बॅग आहे.
एक लंच बॉक्स पण आला. इथं पेन्सिल केस पण आहे.
हो बाबू, तर त्या बघा सेमच आहे. हे बघा, त्याच्यामध्ये आपण लंच बॉक्स ठेवू शकतो आणि त्याचा पकडायला सुद्धा आहे.
आणि एक पेन्सिल केस पण येते.
आणि पेन्सिल केस पण आहे, पाऊच आहे हा, त्यामध्ये पेन्सिल वगैरे तुम्हाला तर माहीतच आहे. पण आवडलं का तुला?
आता मी
तसं पण हे तिच्या आवडीचंच घेतलेलं आहे आम्ही, असं नाही असं सरप्राईज वगैरे काही नव्हतं.
ओके, आता मी असंच लावेल.
आम्ही तिला आवड तुला हे आवडतं, हा कलर पाहिजे का, हे पाहिजे का, हो मग ऑर्डर केली. पण वाट बघत होतं कधी येतं कधी येतं.
ओके,
आता हो ठेवते. आणि याच्यामध्ये आहे एक मोठा कप्पा आहे आणि एक इथे एक छोटा कप्पा पण आहे.
आणि ते हे
आणि इथे नेम पण लिहू शकते बेला तू.
पण आता नाही.
ओके, आता नाही, नंतर नेम. आणि इथे अजून एक कप्पा आहे या साईडला, असं मोठा एकच मोठा कप्पा आहे.
असं पण येते.
आणि तिच्यासाठी फर्स्टला आता मला असं वाटतं की इनफ आहे. हे बघ बेला, घेऊन दाखव इकडनं असं.
हे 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 खाली होतच नाही ग.
थांब थांब, होतं, थांब ना, ते असं नाही होत बरे. ते जेव्हा आपण वस्तू ठेवणार ना तेव्हा होतं ते.
तर असं हा
थांब बेला, असं व्यवस्थित बंद करायचं, हा, जोरात बंद करायचं नाही. घेऊन दाखव. असं वस्तू ठेवलं ना बाबू, मग ते खाली बरोबर जातं.
हा
मग असं तसं पण ते वरती त्याच्यासाठी नाही, असं वरतीच असतं. म्हणजे ते ट्रॉली घेऊन जातं. जा ट्रॉली घेऊन जा, दाखव. हा, असं समोरून जा, असं घेऊन जा, सरळ जा, सरळ जा.
अरे त्याला काहीतरी स्टँड आहे, थांबा मी बघतो. नाही, स्टँड आहे त्याला परी.
एक्सटेंड म्हणजे असं साधी
हा स्टँड
थांब पहिला बघतो, ते लॉक आहे त्याला.
लॉक आहे बेटा, थांब, पप्पा बघताय, पण दाखव तू.
<laughs> आणि मग जर आपल्याला ट्रॉली नसेल घ्यायची तरी आपण ती काढू शकतो आणि ते असं
ठीक आहे, काढू शकतो. दाखवते पण दाखवते मी, दाखव इथे ना बेला, इथे नॉर्मल नाही ते पण करू शकतो.
शोल्डरमध्ये पण घेऊ शकतो, शोल्डरवर पण घेऊ शकतो.
आणि हे असं करू, अशी नॉर्मल जी बॅग आहे ना अशी पण घेऊ शकतो.
आणि असं
हा हे घे, येते.
नाही, हे बी असेल तर त्यामुळे असं काय हे बी नसेल तर काय होतं.
ओके, हॅपी का?
हा खूप असं का वाटतं मला?
किती? खूप जास्त असं काय वाटतं म्हणजे त्या
ते काढावं लागतं बेला, ते जे असतं ना ट्रॉलीचं जे हँडल्स, तर जर तुला घ्यायची असेल ना शोल्डरवरती मग ते काढून घ्यावं लागतं, नाही तर मग तुला ते टोचेल ना.
स्टँड आहे ना त्यामुळे तसं वाटतं. पण छान आहे, मला आवडलं. क्वालिटी पण चांगली आहे, क्वालिटी पण चांगली आहे.
हम्म.
आणि आता आहे तर म्हटलं ठीक आहे चला, परीला घेतलं तर तुला पण घेतलं होतं ना.
हा
परी खूप समजूतदार आहे तशी, हा ना परी?
हा
मामा माझ्यासाठी घेतलं होतं ना तू फर्स्टला तशीच, तर मग आता बेलाला ठीक आहे.
मला अशीच नव्हती घेतली, मला मासिक नेचरची बॅग भेटली होती आणि ती खूप
असं पिंक कलरचीच घेतली होती. आणि परीला मागच्या वर्षी नवीन घेतली होती पर्पल वाली, पण अशी ट्रॉलीची नव्हती.
मम्मा मम्मा हे पण आहे. मम्मा मम्मा हे पण
मला अशीच आवडते.
हो, आणि हे पण आहे बघा, त्याला किचन पण आहे बघा, हा किचन आहे बघा, हे पिंक तुझ्या.
<laughs>
आणि खूप, आणि आम्ही गेलो होतो ना फिरायला, खूप सारे वेगळ्या दोघींना ना किचन घेतले होते. आता हे किचन इथे लावून दे, ओके.
ओके.
आणि परीला मागच्या वेळेस नवीन घेतली होती आणि ती चांगली आहे बेलाला, मग ही घेतली.
आणि मला तीच आवडली, मला नवीन नव्हती घ्यायची.
हा, तिला नवीन नव्हती घ्यायची. तर चला आता कपडे वगैरे चेंज करते मी आणि थोडा वेळ जेवण करू.
नाही दीदी त्याचं पण आहे.
जास्त स्वयंपाक करायचा नाही, कारण की मी मिसळ जास्तच बनवून ठेवली होती, फक्त राईस आणि आम्ही मिसळ खाणार आहोत.
नाही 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 मस्त आहे तुझं.
आणि आज फ्रायडे आहे, बघू एखादी मूवी वगैरे आम्ही लावणार किंवा पॉपकॉर्न वगैरे, पॉपकॉर्न आमचं
आणि पॉपकॉर्न आपण आज एन्जॉय करू.
आज आपण एन्जॉय करू. आमचा मूवीचा प्लॅन असतो तेव्हा ऑफकोर्स आम्ही पॉपकॉर्न बनवतो. आणि इतक्या दमलेल्या आहेत दोघी, मी पण दमलेले आहे, पण या दोघी जास्त पाण्यात खेळत होत्या, त्यामुळे एकदम असं थकलेला चेहरा दिसतोय. आणि लवकर झोपतील सुद्धा, जेवण करतील त्या आणि मूवी बघता बघताच झोपणार. नंतर ब्रश लवकर करा, आठवणीने ब्रश करा आणि लवकर झोपा मग.
हा
ठीक आहे, तुम्ही पण जा नाईट ड्रेस घालून या, जा जा. हे बघा आत्ताच आवाज घेते, जा बाबू चल
नंतर करते
ना, आत्ताच आत्ताच करून जा.
मम्मा.
जेवण झालं आणि परिबेलाचं पण जेवण झालेलं आहे. बसले मी आता आणि विचार करत होते, सकाळ होते, सकाळची जी कामं असतात ती ठरलेली असतात. त्याच्यानंतर मग दुपारचं जेवण, बाहेरची कामं, परिबेलाच्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज, त्याच्यानंतर संध्याकाळचं परत आवरणं. आणि आता मंगळवारपासून स्कूल सुरू होणार तेव्हा तर मग कळणारच नाही ते दिवस, इतके पटकन दिवस निघून जाणार. विंटर स्टार्ट होणार. मागच्या वर्षीचा जो विंटर आम्हाला समजलाच नाही, पण यावर्षी पण तसंच होणार. आणि मला असं वाटतं थोडा अजून मला म्हणजे धावपळ तर असणार आहे, पण परिबेलाचा जो स्कूलचा टायमिंग आहे ना तो सेम असल्यामुळे थोडा वेळ मिळेल मला माझ्या स्वतःसाठी सुद्धा. म्हणजे मला काय योगा करायचा असेल टाईम टू टाईम किंवा असं खूप धावपळ होत नाही. सध्या माझं ना योगाचं असं म्हणजे सध्या बंदच झालेलं आहे योगा, मला वेळच मिळत नव्हता. अगोदर स्केड्यूल माझं असायचं, पण आत्ता सध्या आहे ना असं मिसमॅच होत आहे सगळं. पण परत ते स्टार्ट होईल ना, ते रुटीन परत माझं कंटिन्यू राहील. आणि तेच दिवस जे दिवसभराच्या ज्या ॲक्टिव्हिटीज असतात, ज्या गोष्टी घडतात त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि मजा आली, छान आहे आजचा दिवस पण मस्त गेला. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
भेटून
तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
काळजी घ्या. बाय.
बाय.